S P N news, आवाज नाशिकचा.
जसं की आपण बघत आहात, पायी मोर्चा सातपूर पोलीस स्टेशनच्या मार्गाने निघालेला आहे. या ठिकाणी असंख्य लहान मुलांसह भीम अनुयायी मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. या ठिकाणी सत्यवान चक्रे आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की काय मागणी आहे आपली आणि कशासाठी हा मोर्चा चालला आहे.
काल रात्री कोणत्या तरी समाज संटक समाज कंटकाने आमच्या इथे क्रूर पद्धत घडवलेला आहे. पोलीस प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की त्यांना तात्काळ अटक करावे.
या ठिकाणी काही लहान मुले देखील दाखल झालेले आहेत आणि असंख्य भीम अनुयायी यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण अजूनही काही भीम अनुयायींसोबत चर्चा करणार आहोत, तोपर्यंत आपण पाहत राहा एस पी एन नाशिक, आवाज नाशिकचा. जसं की माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की या ठिकाणी भीम अनुयायांचा जो मोर्चा आहे सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन धडकला आहे. याच अनुषंगाने या ठिकाणी आपण काही ताई आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की ताई, तुमची प्रमुख मागणी काय आहे?
आमची आमची प्रमुख मागणी एवढीच असणार आहे, जिथे आम्ही संविधानाचा बॅनर लावलेला आहे तिथला बॅनर जातीवादी लोकांनी फाडण्यात आलेला आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ते आरोपी आम्हाला पाहिजे, बस एवढीच आमची मागणी असणार आहे. याच्या पलीकडे आमचं काही म्हणणं नाही. आम्हाला ते आरोपी आजच्या आज आमच्या समोर इथे सर्व महिलांसमोर हजर पाहिजे. हे असं न केल्यामुळे ते बार बार हे कृत्य करायला तयार होते. आमची पोलीस प्रशासनाला फक्त एवढी विनंती आहे की आम्हाला ते आरोपी आजच्या आज आमच्या समोर पाहिजे.
या ठिकाणी अजूनही काही ताई आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी ताई, काय प्रमुख मागणी आहे आपली?
रात्री जे संविधानाचं जे बॅनर लावलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, त्यांचं बॅनर तिथं फाडण्यात आलेलं आहे आणि तिथं त्या कंपन्या आहेत, तिथे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, पण रात्री रात्रीचे जर कॅमेरे जर दिसत नसतील तर गुन्हेगार दिसत नसतील, हे का कुठंतरी लपवण्याचा प्रयत्न चालला असं आम्हाला वाटतंय. पण आम्हाला आजच्या आज आम्हाला ते गुन्हेगार समोर पाहिजे आणि त्याच्या ते समोर आल्याशिवाय आम्ही इथून कोणीही उठणार नाही. आम्ही कायद्यानेच काम करू, कायद्यानेच आम्ही चालू, पण जसं पोलिसांना करायचंय तेवढं काम त्यांनी आम्हाला गुन्हेगार पुढे आणून दाखवावे.
जसं की पोलिसांनी गुन्हेगार समोर आणून दाखवावे. या ठिकाणी अजूनही समाधान आहिरे म्हणून एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की समाधानची प्रमुख मागणी काय आहे या मोर्चा संदर्भात?
जो संविधानाचा गौरव दिनाचा जो कार्यक्रमासाठी माननीय मोहनभाऊ आडांगळे यांनी पूर्ण शहरभर जे काही बॅनर लावले होते आणि ज्या बाबासाहेबांमुळे आज आमच्या नाही का समोरचं मडकं आणि पाठीमागचा जो झाडू गेलाय, त्यांचा संविधानाचा गौरव करण्याचा आमचा हा दिवस असताना कोणी समाजकंटकांनी ज्या पद्धतीने आपला बॅनर फाडलाय त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्या समाजकंटकांना मोठीत मोठी शिक्षा झाली पाहिजे. इथून पुढे कोणी आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावणार नाही याची काळजी शासनाने घेतली पाहिजे, पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे. तात्काळ यांना अटक करून यांना खूप मोठी शिक्षा झाली पाहिजे. जनतेचं सगळ्यांचं म्हणणं आहे का आमच्या स्वाधीन करा जे कोणी बॅनर फाडणार आहे त्यांना. बाबासाहेबांचा गौरव करणारे आमचे समाज आहे, आमचा जमात आहे, ज्यांनी आम्हाला आज जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा आम्ही सन्मान करणारच आणि त्यासाठी आम्ही सगळे पेटून उठलेलो आणि या सर्व आंबेडकरी जनताची या कामासाठी आलेली आहे. काही आम्हाला शोक नाहीये. तू ज्यांनी आम्हाला आज घडवलंय हे समाजात उभं राहण्याचा अधिकार दिलाय आणि त्यांचा अपमान हा वेळोवेळी होतोय. मागच्या सहा महिन्यापासून नाशिक शहरात अशा पद्धतीने वेळोवेळी अपमान केला जातोय. तर हे काय चाललेलं आहे याच्या विरोधात आंबेडकरी जनता पेटून उठणार आहे आणि उठणारच आहे, कोणाला सोडणार नाही.
या ठिकाणी बघितलं की या या घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी जनता ही पेटून उठलेली आहे. सातपूर पोलीस स्टेशन येथे हा मोर्चा धडकलेला आहे. याबाबत आपण अजूनही पाहत राहा एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. ज्याप्रमाणे वरिष्ठ येतील त्या वरिष्ठांसोबत ते चर्चा करणार आहेत अशीच त्यांची मागणी आहे. तोपर्यंत पाहत राहा. कॅमेरामॅन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ, एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.